नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मंदा. आपले व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, अजूनपर्यंत ज्यांनी आपला यूट्यूब चॅनल adarsh marathi सबस्क्राईब केला नाही ना, त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
छकुले
काय रे?
ये ना इकडे.
हा बोल.
छकुले, मला तुला आहे ना काहीतरी बोलायचंय.
हा. काय बोलायचं?
मला तुला आवडतीस,
होय.
माझ्यातर्फे तुला हे फुल.
धोत्र्याच धर, ठेव तुलाच.
हा का मला धोत्रेचं फुल बी लय आवडते.
आवडू दे.
छकुले, मला रोज स्वप्न पडतंय, आपण स्वप्नामध्ये लांब फिरायला गेलोत, आपण दोघं असे हातात हात घेऊन गार्डनला बसलोत, गप्पा मारायला लागलोत, मग आपण पावसामध्ये लोणावळ्याला भिजालोत, असले स्वप्न पडायला लागलेत मला.
हा. काय? होय.
हा है ना. पण छकुले, हे स्वप्न आहे ना खरे होऊ शकतेत बर का.
हम्म. कसं काय?
तुला माझ्यासोबत लग्न करावं लागेल.
होय, तुझ्यासोबत लग्न?
हम्म.
तोंड बघितलं का आरशात? इथं पोरांची लाईन लागली गावात माझ्यासाठी आणि तुझ्यासोबत लग्न करते.
तुझ्या मागं पोराची लाईन लागली होय.
हो.
मग बघा, मग माझ्यात काय कमी आहे?
तुझ्यात हाय काय?
सगळंच आहे माझ्या, ठीक आहे बघ की, दिसत नाही का?
काय तुझ्यासोबत लग्न करायला तू काय कलेक्टर लागून गेलाय का?
कलेक्टर.
हा.
आणि मी कलेक्टर झालो तर माझ्यासोबत लग्न करशील का तू?
हं.
हा,
तेव्हा विचार करीन.
विचार करशील का?
हा.
तुझ्या मागं लाईन लागली का?
हा.
बघ आता कलेक्टरच होऊन दाखवत. तोवर घे धोत्रेचं फुल. घेतलं घेतलं, जमतय जमतय. आता मला कलेक्टर व्हायला प्रेरणा भेटली. आता कलेक्टर होतो.
येडच आहे.
गावात रद्दीवाला वाटतं. अ भैया, रद्दी कशी लिया? ए रद्दीवाला,
50 रुपये किलो.
भांड्या, तू आता ह्यो रद्दीचा धंदा चालू केला का?
ए छोट्या हत्ती, अरे होणाऱ्या कलेक्टरला तू रद्दीवाला म्हणतो का काय?
कलेक्टर?
हा मग
कलेक्टर सांग बरं कलेक्टरचं स्पेलिंग.
कलेक्टर.
अरे कलेक्टरचं स्पेलिंग म्हणजे काय ते सुद्धा तुला माहिती नाही आणि कलेक्टर व्हायला निघला होय रे. हा, तू कलेक्टर नाही, तू तिकीट कलेक्टर असतो का ते सुद्धा व्हायच्या लायकीचा नाही. हा चाललं कलेक्टर व्हायला.
आणि हे काय काय वाचत आहे? लहान पोरांची ABCD हे असलं वाचून कलेक्टर होत असतात का? काय पुस्तक आणले ती छोटे बच्चो की कहाणी. अरे गोष्टी वाचून कलेक्टर होत असते का माणूस?
अरे काय सांगतात ते त्यांनी तिथं ABCD विचारली कलेक्टरच्या परीक्षेला तर, आणि गोष्ट बिष्ट सांगा म्हणले एखादी तर आली पाहिजे का नाही? सोड.
अरे कलेक्टर गोष्टी सांगत असतोय का? आणि ABCD लिहायला लावतात का कलेक्टरला? अरे कलेक्टरच्या हाताखालीच लिहायला चार माणसं असतात. काय तू बांड्या, अरे तू तुझ्या जिंदगीवर एक तरी काम धंदा नीट करत जा. आलाय रद्दी घेऊन बांधलाय कलेक्टर.
बंड्या राग येऊ दे तुला, बंड्या राग येऊ दे. आला आला राग आला आला. अंडी झेल भांड्या, अंडी झेल, अंडे झेल म्हणले, अंडे झेल.
अरे अंडी जेल नाही म्हणत त्याला, आलीज वेल म्हणतात. तेवढं सुद्धा कळा ना तुला, चाललाय कलेक्टर व्हायला.
काय काय असं ना ते झेल काहीतरी पण झेल भांड्या. बघ तू कलेक्टर होऊनच दाखवतो मी.
भांड्या जरा शाण्यासारखा वागरे.
हा
अरे चार भाकऱ्या खातो पण एका भाकरीची अक्कल नाही तुला, आणि चालला कलेक्टर व्हायला. ती रद्दी कोणाची आणली इकून आणि या इकडे वावरात काम पडल्यात, चाललाय कलेक्टर व्हायला. अरे काय.
आयले छोटा ती लय चव काढून गेलं का रे? नाही काढू दे चव. कसं आहे मुरी झालं ना हे माणूस असे पाय खेचणारे असते तर काय गावात, पण त्यांना खचून जायचं नाही. हा हा, उलट जिद्दीनं काम करायचं, मेहनतीनं काम करायचं, आणि ह्यांच्या आहे ना तोंड बंद करायचे अशा लोकांचे. वाचू द्या मला, एक तर आधीच टाइम खराब झालाय त्याच्यामुळे थोडा.
ए, अरे तुला दिसत का नाही? मध्ये मध्येच असतंय.
काय रे तुझं
भाऊकी, हे काय अवतार केलाय तुम्ही?
अवतार नाही, अभ्यास करतोय अभ्यास.
अभ्यास या वयात?
शिक्षणाला वय नसते, कोणत्याही वयात करू शकते माणूस.
लहान लेकरांची पुस्तक
हा, मग
12 खडी लिहिली त्याच्यात.
मग असू दे ना. मग मला कलेक्टरच्या परीक्षेला कोणता प्रश्न विचारतील मला काय माहिती, कोणता विचारू शकते ते.
कलेक्टरची परीक्षा देणार तुम्ही?
मग कलेक्टर होणार आहे मी.
12 खडी कोण पाठ करून कलेक्टर होतंय काय?
मग
असले प्रश्न थोडे असतात कलेक्टरच्या याला.
मग
काय तुम्ही पण असं नसतं ते, लय जनरल नॉलेजचे प्रश्न असतात त्याला. तुम्हाला काय कळतं कुठलं काय? चालले अभ्यास करून कलेक्टर व्हायला. भल्या भल्यांची जिरली याच्यामध्ये माहिती का तुम्हाला? भले भले गार झाल्यात, अख्खं वय निघून गेली, अख्खे आयुष्य.
अरे त्या भल्या भल्याकडे आहे ना प्रेरणा नसल, पण माझ्याकडे आहे ना एक कलेक्टर होण्यासाठी एक लय मोठी प्रेरणा आहे.
प्रेरणा आहे होय?
हा,
आईला मला ओळख करून दे की प्रेरणा बरोबर. हा
तसली प्रेरणा नाही, एक अशी प्रेरणा आहे म्हणजे अशी माझ्या आतून अशी सळ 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 असं काहीतरी होईल, असं वाटायला की आता कलेक्टरच होऊन दाखव आता गावाला मी.
मग व्यक्त नाही झालं
तसलं काय नाही झालं, हे असं आहे तुमचं आपीचं तोंड.
मग
अभ्यास करायला लागलो ना मी.
अभ्यास असा नसतोय अभ्यास करायचा.
मग
त्या लय मोठे मोठे लेक्चर असतात, असे जाड जाड पुस्तकं असतात माहितीये का?
म्हणजे
त्याचा अभ्यास करायचा असतोय. हे काय तुम्हाला असं रद्दी गोळा केल्यावानी येणार आहे, डोक्यात टोपी काय बनवून घातली तर काय वाया घेऊन येणार आहे. रद्दीवाला तरी बरा तुमच्यापेक्षा. अशी जाड जाड पुस्तकं असते, असं बघून असं चक्कर आली पाहिजे, एवढा अभ्यास करायला लागतो.
आपण जाड जाड पुस्तक नाहीत ना माझ्याकडे.
नाही तुम्ही जाड जाड पुस्तकांचा आहे ना कुठून तरी आणा, तोपर्यंत मी बाकीचे लेक्चर बिक्चर कोण असेल ते अटेंडन्स बिटेंडन्स ते बघून घेतो सगळं.
नोट्स बीट्स बघा ना तुम्ही.
नोट्स, हा नोट्स बीट सगळं बघून घेतो मी, माझं मॅनेज करतो.
मला मदत करू लागणार कलेक्टर होऊ लागेल.
अरे बस का बावकी, एखाद्या कामात खंबीर पाहिजे फक्त, आपला सपोर्ट आहेच.
बघा बघा तेवढा. हा मग मी मोठे मोठे पुस्तक बघतो.
हा हा, मोठ्या पुस्तकांचं नियोजन लावतो, पण मी इकडलं नियोजन लावतो नोट्सचं.
बघा. चल. हा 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 ठीक आहे.
जा पटकेने कामाला लागा.
ए जाड मोठे टोले पुस्तक घेणार, ए टबुनेचे टबुने पुस्तक घेणार, टबूचे टबू पुस्तक घेणार. ए कलेक्टरचे पुस्तक असले तर 20% डिस्काउंट. कलेक्टर ए पुस्तकावाले, ए कोण आहे घरात?
ओ नाही काय भंगार आमच्याकडे.
ए मध्ये अगं मी का भंगारवाला आहे का?
कोण आहे?
मी रद्दीवाला आहे ना.
हा
अरे म्हणजे मी बंडे आहे ना.
बंड्या, पुस्तकं गोळा करायलास काय झालंय?
हा नाही मला लागत आहेत पुस्तकं जरा.
पुस्तकं लागत आहेत? हा, नवीन काहीतरी बिझनेस करत असशील. खारमुरी विकायला ना, ते बनवायला कागदाचं, त्याच्यासाठी लागत असतील नाही का?
हा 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 एक असे टबू पुस्तक दे, टबू मोठे.
पुस्तक पाहिजे होय जास्त पानाचं. हा हाय माझ्याकडे, थांब.
हा दे दे टबू पुस्तक दे. ए मोठ्याली पुस्तकावाले
हे बघ, हा माझ्या BA च्या नोट्स आहेत, आता काही उपयोगी नाहीत माझ्या, राहू दे तुला,
आहे का? बर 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 कामाला त्यांना पण.
कामाला येते.
बर बर काही हा देईल देईल देईल.
बाय, मला खारमुरे जास्त देशील हा?
काय हिशेब आहे ना ते नंतर करू आपण. हा
चालतंय. नाही नाही राहू दे, काही नको मला त्या पुस्तकाचं, फक्त खारमुरे दे.
नाही नाही मी फुकट कुणाचं काय घेत नाही. <laughs> नाही आपल्या रक्तातच नाही ती तर.
चालतंय ये.
ए पुस्तकावाले काय का बशी बाटली भांगर. ए यार ए टबू पुस्तक,
कधी काय करण काही सांगता येत नाही. जाऊ दे, माझी सिरियल चालू आहे.
ए बंबाट्याची बंबाट्या पुस्तक घेणार, रपक्याची रपक्या पुस्तक घेणार, ए लठ्ठ्याची लठ्ठ्या पुस्तक घेणार, ए गठ्ठ्या लठ्ठ्यावाले.
ए बांड्या, अरे का ओरडत चाललाय?
ए पुस्तक घेणार आहे मी.
पुस्तक कशाला घेणार आहे?
हा कलेक्टर होणार आहे मी.
कलेक्टर होणार तू?
मग मग मोठे पुस्तक वाचून कलेक्टर होणार आहे.
अरे बांड्या, अरे तुझं वय काय आणि तू करतोय काय? अरे पिकला तू.
हे असं तर आपल्या गावातले लोक कुणी सांगणार नाही राव बंड्या चांगला करायला आहे, शिक वाच गावाचा कलेक्टर हे नाही. हे असे तर तुम्ही खेकडे म्हणत एखादं पुढे झालं तर त्याला असं खच्चीकरण करायचं, मागं वळायचं.
अरे
अरे काहीतरी प्रेरणा द्या, काहीतरी ऊर्जा द्या, म्हणजे माणसं असे झटून अभ्यासाला लागत आहे ना.
अरे प्यायला द्यायची असती तर तुला तरुण वयात दिली असती, आता म्हातारपणात करतो का अभ्यास?
कलेक्टर होता होता म्हणून जायला बसलाय.
तुझ्याकडे मोठे पुस्तक आहेत का?
माझ्याकडे नाही मोठे पुस्तक.
नाही तर ना मग लय ज्ञान पाजळू नको मग.
हा.
हे बघ, लोकाला चांगलं सांगता येत नाही ना तर वाईट सुद्धा सांगायचं नाही.
अरे,
ही सल्ला लक्षात ठेवू माझा. हम्म.
आयला.
ए रट्ट्याची रट्या पुस्तक घेणार.
अरे बंड्याने मनावच घेतलंय कलेक्टर व्हायचं. हे आहे ना, मी सरपंचाला जाऊन सांगतो, नाही ते काय विचित्र करीत आणि डोक्यात ठेवायचे. सरपंच,
11:45 झाले, बराच उशीर झाला.
ओ सरपंच, अ अहो थांबा, ते आपल्या बंड्याच्या डोक्यावर परिणाम झालाय.
काय रे, अरे काय कर, काय झालं? बांड्याच्या डोक्यावर परिणाम झालाय कस काय?
हा, अहो अख्ख्या गावात रद्दी गोळा करीत हिंडतोय त्यो.
अरे मग ठीक आहे ना, त्यांनी व्यवसाय चालू केला असेल ना.
अहो व्यवसाय नाही म्हणे, मला कलेक्टर व्हायचे, कलेक्टर व्हायचे त्याला.
अरे मग कलेक्टर होण्यासाठी रद्दी कायला गोळा करावं लागती?
काय माहिती, म्हणतो मी मोठ्या मोठ्या पुस्तक घेणार, त्याचा अभ्यास करणार, कलेक्टर होणार.
खरं काय?
हा, आम्ही सांगायचा मस्त प्रयत्न केला पण माझं ऐकलं नाही त्याने.
तू काय सांगितलं?
म्हणलं अरे बंड्या नाही, ते बघा.
ए रट्याची रट्या पुस्तक घेणार.
बरं मी बघतो तुझा.
हा चालते चालते.
ओ बंडू शेठ,
हा
बंडू शेठ, काय चालू केलंय?
काय म्हणता सरपंच? सरपंच, तुमच्याकडे असे लट्याची लट्या पुस्तक आहेत का?
लाट्याची लाट्या म्हणजे अशी शिक्षणाची पुस्तकं का?
हा, शिकायची पुस्तक आहे का?
असतील.
मग द्या की मला.
अरे पण तुला काय साठी लागतात?
मला शिकून कलेक्टर व्हायचंय.
शिकून कलेक्टर व्हायचे?
हम्म.
बंडू शेठ, हे मधीच कलेक्टर व्हायचं खोळ कस काय डोक्यात तुमच्या?
हा? अहो सरपंच, मी कलेक्टर झाल्याशिवाय माझं लग्नच होणार नाही. माझ्या लग्नाचा सवाल आहे, म्हणून मला शिकून कलेक्टर व्हायचंय.
आणि असं कोणी सांगितलं तुला कलेक्टर झाल्यावर लग्न होईल? आता अख्ख्या आपल्या गावात कितीतरी पोरांचे लग्न झाले, मग ती काय कलेक्टर आहे का तवा?
मला छकुली म्हणली तुझ्यासोबत लग्न कराय तू का कलेक्टर लागून गेला का? मग मी घेतलं मनावर, म्हणलं तुला कलेक्टरच होऊन दाखवतो.
छकुली तुषारच्या मामाची पोरगी का?
हो हो
अरे बंडू, ती आपली बोली भाषा आहे. म्हणजे तिला कसं म्हणायचं असं माहिती आहे का, तू व्यवस्थित राहा, व्यवस्थित बोलत जा, व्यवस्थित कपडे घाल, असं तिचा म्हणण्याचा उद्देश. कळलं का? त्याच्यासाठी काय लग्न करण्यासाठी कलेक्टरच व्हायला पाहिजे असं काही नाही. असं पण पोरगी कोणती पण तुझ्या संग लग्न करीलच की, त्याच्यासाठी काय कलेक्टर व्हायला पाहिजे. आणि जर झाला तर चांगलाच आहे. पण मला तू सांग, एवढी सगळी पुस्तकं गोळा केल्यात अभ्यासासाठी ना, वाचता येते का तुला?
हो. नाही.
आणि मग काय कसा अभ्यास करणार तू?
आयला सरपंच, खरं माझ्या लक्षातच आलं नाहीये. मला लिहिता वाचता येत नाही, मी कलेक्टर व्हायला जायला लागलोय.
मग आता काय करणार आहे पुस्तकांचं?
आता अभ्यास करतो ना त्याचा.
अभ्यास करणार ना?
हा.
चालतंय चालतंय. एक काम कर, आपल्या गावातल्या ग्रंथालयामध्ये नाही पुस्तकं ठेव. आपल्या गावातली बरीच पोरं आहेत ना, तिथं वाचायला जातात, अभ्यास करताय, शिकत्यान, आणि तू पण तिथं जात जा वाचायला.
नाही नाही, मी बी हळूहळू वाचायला शिकतो. ABCD अ ब क जरी आलं थोडं, एक दोन जरी आले तरी मग मला अक्षर ओळख झाली तरी बरी.
बंडू एक बोलू का तुला?
काय
तो आता सध्या ना चांगला हुशार होत चालला बरं का.
मग?
बरं सरपंच, हे गावातल्या ग्रंथालयामध्ये देऊन येतोय पुस्तक.
हा. हा.
हा, आपले पोरं तरी वाचतील. हा हा, बरं बरं.
हो चालतंय. आणि ते छकुलीच्या डोक्यातला विषय काढून टाका तुझा.
हा, नाही नाही नाही, काय काय विषय नाही, दिला सोडून ते विषय.
हा चालतंय चाल.
हा हा हा, सरपंच कुठे गेले?
हा.
सरपंच कुठे गेले?
अरे काय इकडे बोल.
नाही, हे पेटून पुस्तक.
अरे ग्रंथालयात दे आता, ते पेटवले तू जळून जाते ना, त्याच्यापेक्षा पोरं वाचते तरी ना.
अरे हा खरं आहे. मग आज असं डोकं चालत नाही. येऊ का सरपंच?
हा ठीक.